नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, बंगालच्या उपसागरामध्ये एक भुवनेश्वर जवळ एक लो प्रेशर दाब तयार होत आहे 11 तारखेपासून, तसा 10 तारखेला देखील आहे आणि दोन्हीच्या टोकावर देखील एक लो प्रेशर तयार होण्याचे संकेत आहेत. त्यामुळं महाराष्ट्रात 1002 ते 1004 इतका लो प्रेशर तयार होत आहे आणि काही ठिकाणी 1000 इतका हलक्या इतका लो प्रेशर तयार होत आहे. त्यामुळे हवेचा वेग हा थोडा मंदावण्याची शक्यता आहे आणि हवेचा वेग हा कमी झाल्यास स्थानिक स्वरूपाचा काही जिल्ह्यात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, हा लो प्रेशर 10, 11, 12 या तारखांना देखील आहे. तसेच हा लो प्रेशरचा प्रभाव हा 13 तारखेला देखील जाणवत आहे. त्यामुळे हवेचा वेग हा थोडा कमी होत आहे आणि त्या कारणामुळं स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. परंतु 14 तारखेला परत एक लो प्रेशर हा झाशीची राणी या ठिकाणी येत आहे बंगालच्या उपसागरातून. त्यामुळं महाराष्ट्रात 14 तारखेला चांगल्या पावसाचे संकेत आहेत. तसेच विदर्भात देखील चांगल्या पावसाचे संकेत आहेत आणि मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये देखील चांगल्या पावसाचे संकेत आहेत. फक्त पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज नाही. तर मराठवाडा आणि विदर्भात कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे? तर शेतकरी मित्र, बंगालच्या लो प्रेशरचा प्रभाव हा स्थानिक स्वरूपाचा मराठवाडामध्ये तसेच पश्चिम महाराष्ट्रात देखील स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. परंतु मुंबई, कोकण गावामध्ये 10, 11 तारखेला देखील, 11, 12 तारखेला देखील पाऊस आहे आणि विदर्भ साईडला देखील हा पाऊस 11 आणि 12 तारखेला देखील आहे. विदर्भ साईडला भंडारा, गोंदिया या भागामध्ये तसेच मराठवाड्यात वातावरण हे पूर्णतः ढगाळ राहणार आहे आणि स्थानिक स्वरूपाचा पाऊस हा त्या तारखेला देखील पडू शकतो. तसेच हा पाऊस संभाजीनगर, चकाईबाग, जळगाव, अकोला, नाशिक, मुंबई, पुणे, सांगली, सातारा या भागामध्ये 13 तारखेला पावसाचा अंदाज आहे आणि नागपूरच्या भागामध्ये काय देखील भंडारा तसेच अमरावती, गोंदिया या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यात हा पाऊस 13 तारखेला देखील पडण्याची शक्यता आहे. 13 तारखेला पाहिलं असता अकलूज, सोलापूर, अक्कलकोट, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे आणि संभाजीनगर, बीडचा काही गेवराईकडील भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. तसेच अहमदनगरचा काही भाग आणि जळगावच्या भागामध्ये देखील खंडवा तसेच या भागामध्ये देखील चांगल्या पावसाची शक्यता 13 तारखेला आहे. परंतु 14 तारखेपासून परत वातावरणात बदल होत आहे. 14 तारखेला एकदम लो प्रेशर हा 1002 ते 1000 इतका होत असल्यामुळे मराठवाडा विदर्भात चांगल्या पावसाचे संकेत आहेत. तसेच पुणे, दापोली, सातारा, रत्नागिरी, सांगली या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच रायगडमध्ये रत्नागिरी, गोकर्ण, कपूल या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे 14 तारखेला मुंबईच्या किनारपट्टीवर. आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये पावसाचा थोडा प्रमाण कमी राहणार आहे. फलटण, बारामती, दौंड, राहूर, शिरूर तसेच सासवड, अक्कलकोटी तसे गोकर्ण या भागामध्ये थोडे पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. तसेच श्रीगोंदा या भागामध्ये श्रीगोंदा, कर्जत, करमाळा, इंदापूर, वालवी या भागामध्ये थोडे पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे 14 तारखेला. परंतु मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण हे चांगले राहणार आहे. तसेच श्रीगोंदा, कर्जत, दौंड, राळेगण सिद्धी या भागामध्ये 5च्या टायमाला पावसाचा अंदाज आहे. तसेच बारामतीच्या काही भागामध्ये, इंदापूर, करमाळा, कर्जत या भागामध्ये 5च्या टायमाला पाऊस पडू शकतो. तसेच अहमदनगर, इकडे पाहिलं असता गंगा खेड, पाथर्डी, पैठण, जामखेड, संभाजीनगर, गंगापूर तसेच वैजापूर, कन्नड आणि चाळीसगाव या भागामध्ये चांगले पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे पाहिलं असता जालना, अंबड, परतूर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होऊ शकतो 14 तारखेला 5च्या टायमाला. आणि देवगाव राजा या ठिकाणी देखील, चिखली या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस होऊ शकतो. तसेच बुलढाणा, खामगाव, मेहकर, लोणार या भागामध्ये देखील चांगला पाऊस होऊ शकतो. आणि माजलगाव, परभणी, हिंगोली या भागामध्ये ह्या जिल्ह्यामध्ये देखील चांगला जोरदार पावसाचे संकेत आहे. गंगाखेड, पूर्णा, परळी, अहमदपूर, बर्दापूर, लातूर या भागामध्ये देखील चांगल्या पावसाचे संकेत आहे. बीड, केज, चौसाळा, कळंब या भागामध्ये चांगला सर्वसाधारण ते जोरदार पावसाचे संकेत हे 14 तारखेला आहेत. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र 15 तारखेला देखील काही भागामध्ये पडण्याचा अंदाज आहे. 15 तारखेला देखील.
हा पाऊस मराठवाडा, पूर्ण मराठवाडा आणि विदर्भात चांगल्या जोरदार पावसाचे संकेत आहेत 14 आणि 15 तारखेला. तसेच हा पाऊस रात्री 1च्या टायमाला देखील नांदेड, अकोला, पुसद, अमरावती भागामध्ये चांगला पाऊस राहणार आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस परत 17-16 तारखेपासून पावसाचे प्रमाण कमी होत आहे आणि परत 19 तारखेपासून चांगल्या जोरदार पावसाला परत सुरुवात होत आहे. हा पाऊस 19 ते 23 तारखेपर्यंत चांगला जोरदार पाऊस राहण्याचे संकेत आहेत आणि 20 तारखेला देखील खूप असा जोरदार पाऊस राहणार आहे. परंतु ताजी अपडेट आल्यानंतर आपणास आपण लगेच ताबडतोब कळू. असेच रोजचे रोज अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.